नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्री या तारखेपासून होणार सुरू. जाणून घ्या नवरात्रीचे 9 रंग आणि महत्त्व. चला तर मग पाहूया Navratri 2024 नवरात्रीचे 9 रंग. चला तर मग पाहूया. पहिला दिवस 3 ऑक्टोबर गुरुवार, पिवळा रंग. पिवळा रंग उष्णतेचं प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला प्रसन्न ठेवतो. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आहे. हा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर शनिवार, राखाडी रंग. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे आणि व्यक्तीला साधे होण्यासाठी प्रेरित करतो. चौथा दिवस 6 ऑक्टोबर रविवार, केशरी रंग. केशरी रंग सकारात्मक ऊर्जेने मूर्त आहे आणि मनाला उत्साही ठेवतो. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी आहे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. सहावा दिवस 8 ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. लाल रंग हा दुर्गेचा सर्वात आवडता रंग मानला जातो. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. सातवा दिवस 9 ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. हा रंगाचा वापर केल्यानं अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग समृद्धी आणि शांतता दर्शवतो. आठवा दिवस 10 ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. नववा दिवस 11 ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. अशा प्रकारे आज आपण शारदीय नवरात्री या तारखेपासून होणार सुरू, नवरात्रीचे 9 रंग आणि महत्त्व हे आपण पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.